राम राम मंडळी. मंडळी, उद्या भव्य दिव्य असं ओपनचं मैदान अजितदादा केसरी 2025 पर्व पहिले पार पडतंय. ठिकाण असणार आहे धनगर वस्ती, उरुळ देवाची, तालुका हवेली. या मैदानाला प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे 2,01,000. 2 नंबरला असणार आहे 1,51, तर तीन नंबरला असणार आहे 1,21,000. या मैदानात मोठमोठे महारथी तसेच नवीन चेहरे आपल्याला पाहायला मिळतील. याच मैदानात वेगाचा शेवट पंचमेंद केसरी सर्जा सुद्धा येणार आहे. तर सर्जासोबत पायरा कोण हा सर्वांनाच प्रश्न पडला असणार आहे. तर या मैदानात सर्जासोबत आपल्याला पिस्टन 2211 पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, या गाडीला खरंच चांगला वेग लागतोय. या गाडी जेव्हा जेव्हा एकत्र आली तेव्हा नक्कीच गुलाल केला आहे. एक नंबरचे मानकरी सुद्धा झाले. तर या मैदानासाठी वेगाचा शेवट सर्जा आणि पिस्टन 2211 या दोघांनाही मनापासून खूप खूप शुभेच्छा. पण मित्रांनो, एक दुर्दैव आहे की या मैदानात आपल्याला अंकुरण रणजित सर निंबाळकर हे नाव ऐकायला मिळणार आहे. पण मित्रांनो, हा सर्जा पैलवान अभिजित पवार यांना दिलेला आहे. तरी सर्जा प्रेमींनी त्यांनासुद्धा तेवढंच प्रेम द्यावं, सर्जाला शेवटपर्यंत भक्कम साथ द्यावी आणि या नवीन मालकांनासुद्धा तेवढंच प्रेम, तेवढीच साथ द्यावी हेच विनंती. नक्कीच ते सुद्धा सर्जाचा चांगला सांभाळ करतील. एक जुने आणि अनुभवी गाडा मालक आहेत. तरी सर्जा आणि पिस्टन 2211ला या मैदानासाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, ही गाडी कशी पळेल आणि एक नंबरची मानकरी होतील का, हे कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.